धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला. मुंबईचा सातबारा अदानींच्या नावावर करायचा आहे आणि म्हणूनच शिवसेना तोडण्याचा, चोरण्याचा आणि संपवण्याचा प्रयत्न केलाय. हा घणाघात त्यांनी आता केलेला आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
जसे हे भूखंड तुम्ही यांच्या घशात फुकट घातलेत, तसं तुम्ही माझ्या गिरणी कामगारांना का नाही देत?
हां.
फुकट एखादं भूखंड द्या ना तुम्ही, का नाही? तुमचे कोणीच लागत नाही गिरणी कामगार, गिरणी कामगारांचे तुम्ही कोणीच लागत नाही. ज्यांनी mumbai मिळवून दिली, संयुक्त maharashtraमध्ये लढा लढ्यासाठी रस्त्यावरती उतरून रक्त सांडून mumbai मिळवून दिली, त्यांनाच मुंबईमध्ये स्थान न देता हे कुठले आले? त्यांच्यासाठी तुम्ही mumbai म्हणजे पूर्वी असं म्हणतात की त्या इंग्रज ह्याला त्या कोणाला तरी ती आंदण दिली होती mumbai, पोर्तुगीज का इंग्रज कोण होते त्यांना, तसे तुम्ही यांना अदानींना आंदण देताय, काय संबंध आहे?
पोर्तुगीज.
म्हणजे सगळं काही तुम्ही त्यांना देताय. देवनाचं डम्पिंग ग्राउंड म्हणजे हा तर कहर झाला. आता त्या डम्पिंग ग्राउंडवरचा कचरा जो आहे तो महापालिका किती पा सत्तावीसशे का काहीतरी कोटीचं त्यांचं टेंडर आहे. आता जी काय माहिती मिळते की तो कचरा साफ करण्याचा टॅक्स नागरिकांवरती लावणार, भूखंड अदानीला देणार. एवढंच नाही तर मला आणखीन पुढचं जे कळलं ते खरं असेल तर आणखीन भयानक आहे, ती काम साफसफाई करणारी कंपनीसुद्धा अदानीची.
म्हणजे हा देश अडाणी चालवतायत?
अदानी चालवतात किंवा अडाणी चालवतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.